आपला सेवा कार्यकाळ यशस्वीपणे पूर्ण करून छत्रपती संभाजीनगर marathwada विभागाचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे हे सेवानिवृत्त झाले आहेत. निरोप समारंभात विभागातील सर्व जिल्हाधिकारी उपस्थित होते.
मराठवाड्यात विभागीय आयुक्त म्हणून काम करताना एक दिवस गावकऱ्यांसोबत, सस्ती अदालत, संवाद मराठवाड्याशी असे अनेक उपक्रम राबवून सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. शासकीय सेवेत विविध पदावरून सर्वसामान्यांसाठी काम केल्याचा आनंद मिळाला, अशी भावना विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी व्यक्त केली. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून विविध उपक्रम लोकाभिमुख करणारे अधिकारी अशी ओळख असणारे दिलीप गावडे आज रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. विभागीय आयुक्त कार्यालयातील सभागृहात आयोजित निरोप समारंभात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्यासह जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, अपर आयुक्त विजयसिंह देशमुख, डॉक्टर अनंत गव्हाणे, अपर आयुक्त कुशलसिंह परदेशी, सह आयुक्त नगर परिषद प्रशासन देविदास टेकाळे, उपायुक्त आस्थापना सुरेश बेदमुथा, विभागीय आयुक्त गावडे यांच्या पत्नी मनीषा गावडे यांच्यासह प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते.